सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावो आणि सगळ्यांच्या आयुष्यात नवा आनंद, उत्साह आणि भरभराट घेऊन येवो अशा मनापासून आपल्या सगळ्यांनाच शुभेच्छा. आजच्या या पुढारी यूथ आयकॉन पुरस्कार सोहळ्याला उपस्थित केंद्रीय मंत्री आदरणीय नारायण राणेसाहेब, आमदार संजय केळकरजी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कार्यकारी संपादक पुढारीचे विवेक गिरधारी, तुळशीदास भोईटे, शशी सावंत, नरेश मस्के, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि ज्यांना पुरस्कार मिळाले ते सर्व पुरस्कार्थी, गौरवमूर्ती, सगळ्यांनाच मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपला भारत देश सगळ्यात तरुण देश आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब नेहमी सांगतात, कारण हा तरुणाईचा देश आणि आज आपण पाहतो की या देशाचं नावलौकिक जगभरामध्ये त्याचा डंका वाजतानाही पाहतो, सर्वांनाच अभिमान वाटतो. आणि म्हणून यूथ आयकॉन हा पुरस्कार सोहळा पुढारीने दिला आहे. खरं म्हणजे सुरुवातीलाच जे काही स्पिरिट असतं आणि त्याच वेळेस जेव्हा आपण त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप देतो त्यावेळेस तो प्रशासकीय अधिकारी असेल किंवा सामाजिक क्षेत्रात काम करणारा चांगला कार्यकर्ता असेल, त्याला आणखी बळ मिळतं, आणखी प्रेरणा मिळते, आणखी ऊर्जा मिळते आणि तो अधिक चांगलं काम करू लागतो आणि त्यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळते.
आणि समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांची संख्या वाढते. ही समाजाची आणि काळाची गरज आहे आणि म्हणून अशा पुरस्काराची आवश्यकता आहे. खरं म्हणजे आपलं स्वातंत्र्य चळवळीत हिरिरीने भाग घेणाऱ्या पद्मश्री क जाधव तथा आदरणीय आबासाहेबांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एका साप्ताहिकाच्या रूपाने हे रोपटं लावलं आणि आज त्याचा वटवृक्ष झालेला आपण पाहतोय. आणि म्हणून फक्त वर्तमानपत्र सुरू करून पुढारी थांबला नाही, तर समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांना हेरून त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचं काम आणि एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम पुढारी करतोय. खरं म्हणजे पुढारीने अनेक कार्यक्रम घेतले. आपण अनुभवला 2 वर्ष 2.5 वर्षापूर्वीचा कोविड, त्याही काळामध्ये किंबहुना ज्या ज्या वेळेस समाजाला आवश्यकता भासली त्या त्यावेळेस पुढारीने पुढाकार घेतला, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. खरं म्हणजे साप्ताहिकाचं दैनिक झालं, दैनिक पुढारीने देखील अमृत महोत्सव पूर्ण करून पुढे वाटचाल सुरू केली. आता पुढारीनं चॅनल देखील सुरू केलं. पुढारी चॅनलच्या उद्घाटनाला देखील आम्ही गेलो होतो. राणेसाहेब आम्ही तिघही होतो त्यावेळेस, एकाच वेळेस मी होतो, दोन्ही उपमुख्यमंत्री होते. आणि त्यावेळेस पुढारी चॅनल्सने मुलाखती घेतल्या आणि एक चांगलं बातमी देणारं, समाजामध्ये अनेक प्रश्नांना वाचा फोडणारं, ज्या ज्या ठिकाणी अडचणी अन्याय होतो त्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर आणण्याचं काम पुढारी चॅनल देखील या ठिकाणी करते. आणि त्यामुळे मी पुढारी टीमचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तरुण रक्ताला प्रोत्साहन देण्यासाठी यूथ आयकॉन पुरस्कार सोहळा आयोजित केला.
आणि म्हणूनच आज अनेक लोकांनी पुरस्कार हा स्वीकारला, त्यांनी विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम केलंय, प्रशासनात देखील चांगलं काम करतायत आणि खऱ्या अर्थाने आज आपण जे पुरस्कार दिले ते कला, साहित्य, क्रीडा, राजकारण, समाजकारण, उद्योग या सर्व क्षेत्रामध्ये जे चांगलं काम करतायत त्यांचा गौरव या ठिकाणी झालेला आहे. आणि यापुढे देखील आपल्या हातून अशाच कामगिरी या राज्यासाठी, देशासाठी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देणार आहे, मी माझ्या देशाला काय देणार आहे, मी माझ्या शहराला, माझ्या राज्याला काय देणार आहे हे महत्त्वाचं आहे. आणि ही भावना ठेवून जेव्हा आपण काम करतो तेव्हा खऱ्या अर्थाने एक समाजाची बांधिलकी आपण जपत असतो. समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने आपण काम केल्यामुळे समाजालाच त्याचा फायदा होत असतो. आणि म्हणून तुम्हाला यापुढे देखील उत्तरोत्तर यश मिळत राहो. आणि मगाशी राणेसाहेब म्हणाले की ठाणं आहे, ठाण्याचा मुख्यमंत्री आहे, मला अभिमान आहे. आपण ठाणेकरांनी धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, यांच्या आशीर्वादाने समाजकारणामध्ये समाजाची सेवा करण्याची संधी मला मिळाली. राणेसाहेब त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते, मी आमदार होतो. पण विरोधी पक्षनेता कसा असावा आणि विरोधी पक्षनेता कसा सरकारला ज्या ज्या ठिकाणी सरकार चांगलं काम करते त्याला शाबासकी देखील देणारा विरोधी पक्षनेता आणि सरकार जिथे चुकत असेल तिथे कान धरणारा देखील विरोधी पक्षनेता मी राणेसाहेबांच्या रूपात पाहिलेला आहे. आणि मुख्यमंत्री असताना देखील मला आठवत आहे की एकदा आम्ही रात्री गेलो होतो, जवळपास आम्ही गेलो 10, 10:30, 11 वाजता, राणेसाहेब 12 नंतर आले, दिघे साहेब होते सोबत. आणि या ठाण्यामध्ये धोकादायक इमारतींचा प्रश्न आ वाचून उभा होता, ती चंद्रशेखर त्यावेळेस आयुक्त होते. आणि ज्या नोटिसा दिल्या होत्या 4-4, 5-5 मजली इमारती तोडण्याच्या त्यांना आम्हाला स्थगिती मिळवायची होती. राणे साहेब म्हणाले, आता खरं म्हणजे जागेवर निर्णय घेणारा मुख्यमंत्री असला की अशा प्रकारचे निर्णय घेता येतात. राणे साहेब म्हणाले, मी स्थगिती दिली आणि उद्या एखादी इमारत पडली, मीडियावाले माझ्याकडे येतील तर मी काय सांगू. राणे साहेबांना आम्ही त्यावेळेस शब्द दिला होता, दिघे साहेबांनी शब्द दिला, ज्या अति धोकादायक इमारती आहेत त्यासाठी आम्ही स्टे मागत नाही, ज्या मजबूत इमारती आहेत, चांगलं बांधकाम झालेलं आहे त्या इमारतींना स्टे मिळाला पाहिजे, कारण यावेळी लाखो लोक जाणार कुठे. राणे साहेबांनी एका क्षणाचा विलंब न लावता त्याला स्थगिती दिली आणि लाखो लोकांना त्यावेळेस दिलासा देण्याचं काम. आणि त्यांनी म्हटलेलं आहे की ठाणं जे आहे, ठाण्याचं नाव आज देशात झालं पाहिजे, ठाणं प्रगत झालं पाहिजे, ठाणे पुढं आलं पाहिजे, ठाण्यामध्ये उद्योग आले पाहिजे. खरं आहे, खरं म्हणजे त्यांच्याकडे MSME जे खातं आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना रोजगार आपल्याला देता येतो. त्यांच्याबरोबर राज्य शासनाच्या देखील बैठका झाल्या. विविध भागामध्ये त्यांच्या विभागाच्या माध्यमातून अनेक रोजगार देणारे हात देखील, रोजगार देणारे हात तयार करण्याचं काम आपण केलं पाहिजे. बाळासाहेब नेहमी सांगायचे, नोकऱ्या मागत असतात सगळे, परंतु नोकऱ्या मागत राहण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा, अशा प्रकारचं बाळासाहेबांचा जो काही <clears throat> मूलमंत्र होता, त्यामुळे अनेक उद्योजक तयार झाले. आपल्यामध्ये देखील काही लोकांना पुरस्कार मिळाले उद्योजक म्हणून. आणि म्हणून राज्य सरकार त्यामध्ये देखील आपली भूमिका बजावते. मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना असेल, स्टार्टअप असेल, स्किल डेव्हलपमेंट असेल आणि राणे साहेबांचं MSME असेल, अशा माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणावर तरुणांना उद्योगाकडे वळवतोय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याच्यामध्ये देखील ती योजना अशी आहे की कर्ज बँक देते, व्याज सरकार भरते. याचं कारण, उद्देश एवढाच की तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम झालं पाहिजे, त्यांनी इतरांना रोजगार दिला पाहिजे. आणि म्हणून आज शासनाच्या वतीने, केंद्र शासनाच्या वतीने देखील या ठिकाणी आपला प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की ज्या पद्धतीने राज्याचा विकास होतोय, राज्य पुढे जात आहे, आमचा उद्देश एवढाच आहे, राज्याचा सर्वांगीण विकास, या राज्यातला सर्वसामान्य माणूस जो आहे त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजेत. मग शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, महिला भगिनी असतील, तरुण असतील, आज तरुणाईला आपण गौरवताय, त्यांच्यासाठी देखील सरकार काम करते आहे. आणि म्हणून मेक इन इंडिया आज त्याचा आपण ध्यास घेतलाय. आज मी या ठिकाणी आपल्याला अभिमानाने सांगू इच्छितो, गेल्या आठवड्यामध्ये राज्याचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग जे आले होते, एक वॉरशिपचं लॉन्चिंग झालं. अतिशय म्हणजे मेक इन इंडियाचं ते आपलं युद्ध नौका आपल्या नौसेनेमध्ये सामील झाली. आणि मिसाईल सारखं म्हणजे डिस्ट्रॉयर मिसाईल 300 किलोमीटरपर्यंत अचूक मारा करणारा मिसाईल त्या जहाजावर होतो आणि पूर्णपणे ते मेक इन इंडियाचं. म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण आत्मनिर्भर भारताकडे जातोय. हा भारत, तरुणाईचा भारत हा महासत्तेकडे जातोय. हे आपल्यासाठी सगळ्यांसाठीच अभिमानास्पद आहे. G20 सारखं अध्यक्षपद आपल्याला मिळालं, हे देखील आपल्यासाठी अभिमानास्पद आहे, कारण 22 देशाचं नेतृत्व आपल्या भारत देशाने केलं. आणि म्हणून आज देश पुढे जातोय, देशाची अर्थव्यवस्था मजबूत होतीये. इतर देशाची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था फक्त मजबूत होत नाही, तर ती 10व्या क्रमांकावर 5व्या क्रमांकावर येते, तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा प्रयत्न होतोय. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं 5 ट्रिलियन डॉलरचं स्वप्न आहे, त्यामध्ये राणे साहेबांचं देखील जो विभाग आहे त्याचं देखील मोठं योगदान आहे. महाराष्ट्राने देखील 1 ट्रिलियन डॉलरचं गोल अचीव करण्याचं ठरवलेलं आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जेव्हा महायुतीचं सरकार होतं, Devendra जी मुख्यमंत्री होते, त्यावेळेस आपला राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये पहिल्या नंबरला होतं. महाविकास आघाडीचं सरकार राणेसाहेब आल्यानंतर आपल्याला तर माहिती आहे आकडेवारी की आपण मागे गेलो, कर्नाटक गुजरात पुढे गेलं, परंतु आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा महाराष्ट्र नंबर 1ला आलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं आपलं अनेक प्रकल्प सुरू आहेत, अनेक आज थांबलेली कामं आपण पुढे नेतोय आणि म्हणून राज्याच्या विकासाला गती देतोय. आपलं राज्य महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि GDP मध्ये देखील महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी मनापासून पुढारीला धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. अयोध्येमध्ये 22 जानेवारीला आपलं राम मंदिराची उभारणी होते आहे, सगळे देशभरामध्ये उत्साह आहे आणि खऱ्या अर्थाने आज मी मुद्दाम सांगेन की करोडो राम भक्तांचं स्वप्न, बाळासाहेबांचं हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न आज या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब पूर्ण करतायत. यासाठी त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत, त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून आज आम्ही नवीन वर्षाची सुरुवात देखील काल म्हणजे गेल्या महिन्यापासून सुरू केलं आहे, डीप क्लीन ड्राईव्ह. त्याच्यामध्ये देखील पुढारीने पुढाकार घ्यावा आणि खऱ्या अर्थाने मुंबई स्वच्छ, सुंदर, निरोगी करत असताना त्याचं मुंबईचं, ठाण्यातून राणेसाहेब त्याची सुरुवात आम्ही केली आणि आज ते संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला ते अभियान राबवायचं आहे. स्वच्छता हा प्रत्येकाचा एक जिव्हाळ्याचा विषय आहे आणि म्हणून पुढारीने देखील त्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि त्यामध्ये आपलं जसं यापूर्वी अनेक जेव्हा जेव्हा आवश्यकता भासली तेव्हा तेव्हा आपण पुढे आलात, पुढाकार घेतला. आबासाहेबांचं देखील जे काय काम आहे ते फार मोठं आहे आणि म्हणून फक्त बातम्या पुरतं मर्यादित न राहता समाजामध्ये मोठं योगदान आपण देत असता, त्यामुळे यापुढेही असंच काम आपल्याकडून होत राहो. आणि या ठिकाणी राणेसाहेब सुद्धा आहेत. राणेसाहेबांना माहीत आहे की ठाणे तिथे काय उणे, मगाशी आपण त्याचा उल्लेख केला. आमचे ठाणे खणखणीत नाणे आणि आमच्या ठाण्याला लघु उद्योगात पुढे नेतील आमचे नारायणरावजी राणे. याच्याबद्दल आम्हाला विश्वास आहे. खरं म्हणजे ठाण्याबद्दल राणे साहेबांना देखील अतिशय मनापासून प्रेम आहे, जिव्हाळा आहे आणि म्हणून मी त्यांचे देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने, ठाणेकरांच्या वतीने मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि पुढारीला देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा. ज्या लोकांचा सत्कार झालाय, ज्यांचा गौरव झालाय, त्यांना त्यांचं पुन्हा एकदा मनापासून मी अभिनंदन करतो. आणखी चांगलं काम करा, आता तुमच्यावर आणखी जबाबदारी वाढली आहे आणि म्हणूनच आज आपल्याला पुढारीने यूथ आयकॉननी गौरवलेलं आहे आणि म्हणून मी पुढारीचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी.